धार्मिक भावना दुखावणाऱ्यावर कडक कर कारवाई करा मुस्लिम समाजाचे आर्ने पोलीस स्टेशनला तक्रार मुस्लिम धर्माचे प्रेषित पैगंबर मोहम्मद यांच्याविषयी अपशब्द वापरून त्यांचे प्रसारित केल्याने आमच्या धार्मिक भावना दुखावल्या असून या प्रकरणात संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी अशा तक्रार आर्ने पोलीस स्टेशन येथे मुस्लिम नागरिकांनी पोलीस ठाण्यात दिली आहे दोन समाजात तेढ निर्माण करणारे चित्रपित गत दोन दिवसापासून सोशल मीडियावर प्रसारित होत आहे ही चित्रपीत श्रीरामपूर तालुका सारला बीट जिल्ह्यात अहमदनगर येथील सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थानचे संचालक रामगिरी महाराज यांची आहे त्यांनी पंचाळे तालुका सिन्नर जिल्हा नाशिक या ठिकाणी सुरू असलेला अखंड हरनाम सप्ताहात धार्मिक भावना दुखावणारे शब्द वापरल्याचा आरोप आर्नी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीतून करण्यात आला आहे तक्रार एफ आय आर सादर करताना यावेळी अॅडव्होकेट जावेद शेख ऍडव्होकेट इरफान चव्हाण ऍडव्होकेट शाहरुख काझी रफिक सरकार फारुख धारीवाला रियाज सय्यद अली खान आरिफ खान सुलतान शेख अल्ताफ कुरेशी आरिफ शेख अन्सार शेख सुफी रिजवान आसिफ चव्हाण साबीर शेख व इतर मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आर्नी पोलीस स्टेशनला आर्मीचे मुस्लिम बांधवांनी रामगिरी महाराज वैरागड वैजापूर येथील आमचे प्रसिद्ध मोहम्मद पैगंबर यांचे चरित्रवर चुकीचे आणि आक्षेपी आक्षेपी जे वक्त्य केले जाणवपूर्वक हे पुरस्पूर यांनी या ठिकाणी अशी कृती केली आहे त्यामुळे सर्व मुस्लिम बांधवांचे भावना दुखवले आहे जे की भारतीय संहिता अंतर्गत दखलपात्र गुन्हे आहे त्याकरिता आज आम्ही आर्नीकर इथे आर्नी, आर्नी पोलीस स्टेशनला लेखी तक्रार स्वरूपात आर्नी ठाणेदार यांची नावाने इथे आज दिली आहे आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे आर्नीचे ठाणेदार साहेब हे जे आरोपी आहे रामदेवगिरी महाराज याच्यावर भारतीय अंतर्गत विविध सेक्शन अंतर्गत गुन्हे दाखल करून आम्हाला उपयुक्त करणार आणि शांतता हे राखीव ठेवण्याकरिता त्या आरोपीवर गुन्हे दाखल करणे गरजेचे आहे याकरिता आम्ही आज इथे जमलेलो आहे सरला बेट वैजापूर यांनी आमचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची काही माहिती न काढता आपल्या प्रवा प्रवचनात मोहम्मद पैगंबरानिमित्त पैगंबराबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेले आहे या घटनेचा निषेध म्हणून आम्ही समस्त मुस्लिम बांधव आज आर्मी पोलीस स्टेशनला जमा होऊन आज ठाणेदार ठाणेदारांमार्फत इथं एफ आय आर दाखल केलेला आहे शासनाने कठोरात कठोर शासन करून या महाराजाला त्वरित अटक करावी अशी आमची सर्वांची मागणी आहे मी ॲडव्होकेट इरफान शहा आर्मी आम्ही सध्या पोलीस स्टेशन आर्मीमध्ये उपस्थित झालेलो आर्मीचे सर्व समस्त गुरु मुस्लिम बांधव आहे आम्ही आर्मी पोलीस स्टेशन येथे रामगिरी गिरी नारायण महाराज यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे आणि सगळ्या पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन ठाणेदार साहेबांनी सगळे असे सांगितले की तुम्ही निवेदन देऊन द्या इथं समस्त आर्मीकर मुस्लिम बांधवांनी इथं निवेदन दिलेलं आहे आणि आमची फक्त सरकारला एवढंच विनंती आहे की सरकारने या विरुद्ध बी एन एसचे भारतीय न्यायसंहिताचे गुन्हे दाखल करावे आणि परस्पर तातडीनं या आरोपीला अटक करण्यात यावी अशी आमची निवेदन आहे आणि तशी तक्रार बरेचशा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतात त्याच्याविरोधात गुन्हा दाखल झालेले आहे म्हणून आम्ही आर्थिक रेक्तो उपस्थित होऊन आज निवेदन दिलेलं आहे